स्वामी समर्थांची ५ गुप्त सूत्र, यश, पैसा आणि समाधानासाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा ठेवा आणि तुम्हाला हवं ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही. पण प्रश्न असा आहे, श्रद्धा ठेवायची तरी कशी, जेव्हा आयुष्य भरकटलेलं असतं, जेव्हा समोर फक्त अंधार असतो आणि आत्मा थकलेला असतो. ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची, एका तरुणाची, ज्याचं आयुष्य तुटकं, खचलेलं आणि आशेविना होतं. पण एक दिवस त्याला मिळालं स्वामी समर्थांचा स्पर्श आणि त्याचं आयुष्यच बदलून गेलं. श्रीकांत, पुण्यातल्या झोपडपट्टीत वाढलेला तरुण. आई रुग्ण, वडील आत्महत्या करून गेले. कॉलेज टॉपर, पण तरीही नोकरी नाही. स्वप्न मोठी, पण दरवाजे बंद. एका रात्री तो रेल्वे प्लॅटफॉर्मवर बसलेला, मनात आत्महत्येचा विचार, अश्रू डोळ्यात. तेव्हाच एक अंध वृद्ध माणूस जवळ येतो. बाळा, अक्कलकोट जाशील का? स्वामी समर्थांना भेट. तू हरवलेला नाहीस, शोधायचंय फक्त दिशा. श्रीकांत त्याचा ऐकतो आणि चालतो अक्कलकोटच्या दिशेने. स्वामी समर्थ अक्कलकोटच्या वडाच्या झाडाखाली बसलेले, डोळे मिटलेले, आसपास भक्तगण शांत. श्रीकांत डोळे भरून बघतो, मन थरथरतं. तो म्हणतो, स्वामी, माझं आयुष्य संपलंय, काही उरलं नाही. स्वामी डोळे उघडतात आणि शांतपणे म्हणतात, उरलं आहे 5 सूत्र. त्यांना ओळख आणि वापर, तुझं जीवन तेजमय होईल. स्वामी त्याला एका पायरीवर बसवतात. 10 दिवस फक्त बस, स्वतःच्या मनाशी संवाद साध, कोणाशीही बोलू नको. श्रीकांत मनात विचार करतो, हे असं काहीतरी कसं मदत करील? पण तो नियम पाळतो. दररोज तो स्वतःचं मन ऐकतो. त्याला जाणवतं की त्याचं मन द्वेष, राग, जलन आणि भीतीने भरलेलं आहे. 10व्या दिवशी तो एकदम हलका वाटतो, शांत. स्वामी हसतात. मन जसं तसं विश्व. मन निर्मळ तर आयुष्य सुफळ. त्या रात्री त्याला एका कंपनीतून कॉल येतो इंटरव्ह्यूसाठी. स्वामी म्हणतात, पैसा हवा मग दे ज्याचं काही नाही त्याला. श्रीकांत दररोज एका अपंग वृद्धाला अन्न देतो, स्वतःचा उपवास करत. 3 आठवड्यांनी वृद्ध त्याला म्हणतो, तुझ्या वडिलांनी माझ्यावर उपकार केले होते. ही जमीन त्यांच्या नावावर होती, आता तुझी आहे. जमीन बानेर परिसरात कोट्यावध्यांची. स्वामी म्हणतात, जे आपण निस्वार्थ देतो ते ब्रह्मांड वाढवून परत करतं.
श्रीकांतकडे आता बंगला, गाडी, पैसा, पण झोप नाही. चिंता आहे की हे सगळं हरवेल का? तो स्वामींकडे जातो. स्वामी, मन अशांत आहे. स्वामी त्याला पाठवतात एका सुताराकडे, एका लहानशा गावात. 75 वर्षाचा, छोटं घर, दिवसाला 50 रुपये कमावतो, पण दररोज भजन, शांतता. श्रीकांत विचारतो, तुम्हाला समाधान कुठून? तो म्हणतो, मी जे करतो ते मनापासून करतो, अपेक्षा नाही, म्हणून मी मुक्त. श्रीकांत शिकतो, बाहेर नाही, समाधान आत आहे. स्वामी विचारतात, बाळा, आता पुढचं पाऊल काय? श्रीकांत म्हणतो, मला काहीतरी समाजासाठी करायचं आहे. स्वामी म्हणतात, कर्तव्य कर, मग सगळं आपोआप येईल. श्रीकांत एक विनामूल्य शाळा सुरू करतो. सुरुवातीला लोकांचा विरोध, पण तो न थांबता चालू ठेवतो. 5 वर्षांनी ती शाळा राज्यात आदर्श ठरते. स्वामी म्हणतात, कर्तव्य केल्यावर यश मागे येतं. शेवटी श्रीकांत स्वामींकडे परत येतो. स्वामी, आता सगळं आहे, पण हे सगळं फक्त तुमच्यामुळे. स्वामी डोळे बंद करतात, त्याच्यावर हात ठेवतात. श्रीकांत एक दृष्टांत पाहतो. त्याचं आयुष्य, संघर्ष, सगळं एक संकल्पित योजना होती स्वामींपर्यंत पोहोचवण्यासाठी. तो रडतो. स्वामी, खरं सुख, यश आणि शांती तुमच्याशिवाय नाही. आज श्रीकांत अक्कलकोटला आहे. तो सेवाभावी, साधा. लोक त्याला विचारतात, तुमचं आयुष्य असं चमत्कारी कसं? तो एकच उत्तर देतो, स्वामी समर्थांची 5 गुप्तसूत्र, जी प्रत्येक माणसासाठी आहेत, फक्त त्यांना उघायला श्रद्धा लागते. शुद्ध मन, निस्वार्थ दान, आतलं समाधान, न थांबणारं कर्तव्य आणि शेवटी अंधश्रद्धा. स्वामी म्हणतात, श्रद्धा असेल तर चमत्कार घडतोच. मूल्य आणि प्रेरणा. ही कथा सामान्य माणसाच्या जीवनात घडू शकणाऱ्या चमत्कारांची आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.